बना.
नाही नाही, लेकराचं गॅदरिंग आणि तूच आवर नाही होती तुझंच.
अहो, तिलाच पावडर लावलेली, मी लावली.
काय अगं, पटतं का तुला असलं?
उरलेलंच लावत असते म्हणून तर.
शिवाने? काय तुझं?
गॅदरिंग.
कुठला डान्स घेतले तू?
खंडोबा.
हा.
काळा चष्मा.
हा.
आणि काळी बिंदी, काळी कुर्ती, सांडवीचं माझंच आहे फक्त.
होय.
मराठी रिमिक्स गबस.
आमची शिवानी आवरा लागली.
गबस.
बघा.
पसरवलं.
पहिलं गाणं कुठलं आहे तुझं?
पहिलं गाणं खंडोबाचं आहे.
होय?
हा.
कुठलं म्हणून दाखवू घेऊ.
माझं लक्षात नाही नाव.
लक्षात नाही तिथं.
बानुबाया.
हा, बानुबाया.
चला मग, आता शिवानी आवराली आमची. आता तिथे गेले आमच्या शिवानीच्या लुक दाखवतो का नाही ग?
हा, लुक. अजून अजून बदलायचा आहे लुक.
घ्या उभं.
ही आपलं उगा साधं चालू आहे. डान्ससाठी अजून तयार व्हायचंय.
गॅदरिंग चालू झाल्यावर बघा.
बरं बरं, चालतं चालतं, येतो आम्ही.
यावंच
हा? चिन्हच नाही. पडू दे, आपण नवीन आणू. बघ, बसली पण
इकडे बघा. बघू इकडं. चांगलं दिसायला शिवानी आता.
हा, मग जरा लांब करतो.
चांगलं दिसायला. इकडे बघा दोघी, इकडे बघा. हा, मैत्रणी मैत्रणी हा.
मैत्रणी मैत्रणी नटले एकदाच होय.
हा.
हे ह्यांच्याच गाण्यात आहे का?
हा. खुशा म्हणणार उगाच आली.
अशा कलेचं उत्कृष्ट या ठिकाणी होतं.
हे काय बिल्डर?
आलं खंडोबा, खंडोबा.
त्याला माझा जेजुरीचा राया.
चांगलं केलं की शिवाने का नाही? चांगलं पाठ केलं की पुरी ना का नाही ग?
Welcome. Good choreography, good dressing.
झालं का? चांगली नाचली का?
हा.
किती?
छान नाचले, छान.
किती?
अजून तिथं कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन चालू आहे. समाप्त झालाय कार्यक्रम, पण लेकरं झोपायचं झोपायचं म्हणाले म्हणून घेऊन आले घरी.
एक गोठडं झोपलंय ती काय?
एक झोपले तिकडं.
तुम्ही बी जेवण झोपा आता हो.
मग काय.
शिवानी हो.
तर कसं वाटलं आमच्या शिवानीचा डान्स नक्की कमेंट करून सांगा. आम्ही पण बसवलाय, मॅडमांनी पण बसवलेला आहे. छान छान सगळे छान झालं.